Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. राज्यातील अनेक भागात अवकाळी पावसाने दमदार हजेरी लावली आहे. त्यात तुळजापूर जिल्हाभरात देखील काल संध्याकाळपासून अवकाळी पावसाने चांगला जोर धरलाय. अशातच औसा तुळजापूर या राष्ट्रीय महामार्गावरील बेलकुंड येथे एक भीषण अपघाताची घटना घडली आहे. पावसामुळे वाहन चालकास अंदाज न आल्यामुळे ही घटना घडल्याचं सांगितलं जात आहे. या अपघातात दोघांचा मृत्यू झालाय तर तीन लोक जखमी झाल्यात. दरम्यान घटनेची माहिती मिळताच बांदा पोलिसांचे पथक तत्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी पुढील कारवाई सुरू केली. तर जखमींवर औषधोपचार करण्यात आलाय. मात्र सारखा पाऊस सुरू असल्याने मदत कार्य पोहोचवताना अडचणींना सामोरे जावं लागतंय. सतत सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे वाहन चालकांचा अंदाज चुकला आणि हा अपघात होऊन यात दोघांचा जीव गेलाय. लोकसभेनंतर राज्यसभेतही वक्फ सुधारणा विधेयकाला मंजुरी मिळाली असून आता ते राष्ट्रपतींच्या स्वाक्षरीसाठी पाठवण्यात आलंय. राष्ट्रपतींच्या स्वाक्षरीनंतर हे विधेयक कायद्यात रूपांतर होईल. राज्यसभेत या विधेयकावर जोरदार चर्चा झाली आहे. त्यानंतर सभापती जगदीश धनखड यांनी मध्यरात्री दोन वाजून बत्तीस मिनिटांना राज्यसभेत ही वक्फ सुधारणा विधेयक मंजूर झाल्याची घोषणा केली आहे. राज्यसभेतील एकशे अठ्ठावीस खासदारांनी वक्फ सुधारणा विधेयकाच्या बाजूने मतदान केलंय तर पंच्याण्णव खासदारांनी विधेयकात मत दिलंय. सरकारच्या मते या विधेयकामुळे वक्फ संपत्तीच्या संरक्षणाला बळ मिळेल. तर विरोधकांनी हे विधेयक काही समुदायांवर अन्याय करणारे असल्याचा आरोप केलाय. दरम्यान राज्यसभेचं कामकाज आज पहाटे चार वाजेदरम्यान सुरू होतं. वक्फ सुधारणा विधेयक मंजूर झाल्यानंतर मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवटीवर राज्यसभेत चर्चा करण्यात आली. मणिपुरात राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आला. अनुमोदन देण्याचा प्रस्ताव राज्यसभेत मंजूर करण्यात आला. संसदेने शुक्रवारी पहाटे मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवटीची पुष्टी करणारा वैधानिक ठराव मंजूर केला. हिंसाचारग्रस्त मणिपूरमध्ये तेरा बुधवारी रोजी राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली होती. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी राज्यसभेत दोन महिन्यांच्या आत राष्ट्रपती राजवटीची पुष्टी करण्याचे वैधानिक ठराव चर्चेसाठी आणि पास करण्यात सादर केला.
भंडारा जिल्ह्यातील आंधळगाव येथे प्राथमिक आरोग्य उपकेंद्रात रात्री साडेआठ वाजेच्या दरम्यान अचानक आग लागल्याने एकच खळबळ उडाली. प्राथमिक आरोग्य केंद्रात असलेल्या एसीमध्ये शॉर्ट सर्किट झाल्यामुळे ही आग लागल्याची प्राथमिक माहिती पुढे येत असून घटनेची माहिती मिळताच आरोग्य केंद्रातील कर्मचाऱ्यांनी स्थानिकांच्या मदतीने सदर आग नियंत्रणात आणली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र लागलेल्या आगीमुळे डॉक्टरांच्या रूममधील कागदपत्र व साहित्य जळाल्याने नुकसान झालंय. राज्याची उपराजधानी नागपुरातून एक खळबळजनक बातमी समोर आली आहे. शहराच्या मानकापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत गोंधनी परिसरातील प्रकाशनगरमध्ये भर बाजारात गोळीबार झाल्याची घटना घडली आहे. शहराच्या गजबजलेल्या भागात ही घटना घडल्याने शहरात एकच खळबळ उडाली आहे. पुढे आलेल्या माहितीनुसार अवैध धंद्यांच्या वादातून हा प्रकार झाला असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठत पुढील तपास सुरू केला. तर यातील आरोपींचाही पोलीस सध्या शोध घेत आहेत. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर एका महिलेनं विनयभंगाचे गंभीर आरोप केल्याने राज्याच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली होती. त्याचे पडसाद पाहायला मिळाले. मात्र आपल्या विरोधात काही राजकीय लोकांकडून कट रचला जात असल्याची बदनामी करण्याचा हा घाट असल्याचं गोरे यांनी म्हटलंय. त्यानंतर गोरे यांच्यावर आरोप करणाऱ्या महिलेला खंडणी प्रकरणात अटक करण्यात आली असून त्याच प्रकरणात आज माजी I S अधिकारी प्रभाकर देशमुख यांच्या घरी सातारा पोलिसांनी धाड टाकत त्यांचीही चौकशी केली आहे. त्यानंतर या प्रकरणी प्रतिक्रिया देताना जयकुमार गोरे यांनी मी आज काही बोलणार नाही, पण लवकरच पुरावे देईल असं म्हटलंय. आता बीडप्रमाणेच माझ्या विरोधात कट रचला जात होता, पण मला कधीच माहिती मिळाल्याने मी पुरावे गोळा केले आणि वाचलो, असा गौप्यस्फोट गोरे यांनी बोलताना केला. देशात सध्या वक्फ बोर्डाच्या विधेयकावरून घमासान सुरू असून सत्ताधारी आणि विधेयक आमने सामने आहेत. त्यातच राज्यात शिवसेना ठाकरे गट आणि भाजपामध्ये या विधेयकाच्या पाठिंब्यावरून जोरदार खडाजंगी सुरू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील या विधेयकाच्या मुद्द्यावरून हिंदुत्वाचा मुद्दा उपस्थित करत ठाकरेंना डिवचलाय. त्यानंतर आज उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेऊन भाजपाचा खरा चेहरा उघडा पाडलाय. आमचा विधेयकास विरोध नसून विधेयकाच्या आडून होणाऱ्या भ्रष्टाचाराला विरोध असल्याचं त्यांनी म्हटलंय. तसेच गृहमंत्री अमित शहा यांच्यावरही जोरदार टीका केली आहे. मात्र लोकसभेचं बहुमताच्या जोरावर हे विधेयक मंजूर झाले असून राज्यसभेत आज विधेयकावर चर्चा सुरू आहे. राज्यसभेतही शिवसेना ठाकरे गटाच्या खासदार संजय राऊतांनी या विधेयकावरून भाजपा नेत्यांना सुनावलाय. मात्र महाविकास आघाडीचे शिल्पकार आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे पक्षप्रमुख या विधेयकाच्या मतदानावेळी गैरहजर असणार आहेत. पुण्यातील दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल प्रशासनाच्या मुजोरपणामुळे एका गर्भवती महिलेचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना पुण्यातून समोर येत आहे. पुण्यातील नामांकित दीनानाथ मंगेशकर रुग्णालय प्रशासनाने रुग्णाकडे दहा लाखाची मागणी केली होती. प्रसूतीच्या कळा सुरू झाल्यावर या महिलेस दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये आणण्यात आलं. हातात असलेली अडीच लाख रुपये भरायला तयार असतानाही महिलेला दाखल करून घ्यायला रुग्णालय प्रशासन तयार झाले नाही. शेवटी इतर रुग्णालयात हलवत असताना महिलेस त्रास झाला. अखेर जुळ्या मुलींना जन्म देऊन आईचा मृत्यू झाल्याचं उघड झालंय. तनिषा सुशांत भिसे असे जीव गेलेल्या महिलेचं नाव आहे. या घटनेमुळे पुण्यात मोठी खळबळ उडाली आहे. पुण्यातील नामांकित रुग्णालयाला जीवापेक्षा पैसा प्यारा झाला का, असा सवाल उपस्थित केला जातोय. मागील तीन चार दिवसापासून हवामानात बदल झाल्याने ऐन उन्हाळ्याच्या दिवसात विदर्भातील काही जिल्ह्यात तसेच भंडारा जिल्ह्यासह जिल्ह्यात अवकाळी पावसाने अचानक मेघगर्जना व वादळी वाऱ्यासह हजेरी लावल्याने नागरिकांची तारांबळ उडाली आहे. सदर अवकाळी पावसाचा फायदा जिल्ह्यातील उन्हाळी धान पीक व फळबाग उत्पादक शेतकऱ्यांना झालाय. अशातच गुरुवार दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीसला अचानक पुन्हा मेघगर्जना व वादळी वाऱ्यासह पावसाने भंडारा जिल्ह्यात हजेरी लावली. दरम्यान दोन जणांच्या अंगावर वीज कोसळल्याने त्यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना गुरुवारी दुपारच्या सुमारास भंडारा जिल्ह्याच्या तुमसर तालुक्यातील पाथरी येथे घडली. मनीषा भारत पुष्पतोंडे वय सत्तावीस वर्ष आणि प्रमोद मनीलाल नागपुरे वय पंचावन्न वर्ष असे मृतकांची नावे असून दोघेही राहणार पाथरी येथे रहिवासी आहेत. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.